अय कुठं? अय हिरो, हिरो, ए जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, कुठं जाते त्याला जंगलात हिंडू दे. हिरो जाय, लाकूड घेऊन जाय, माझा वाघ आहे, वाघ, वाघ आहे, जाय, वाघ मारायचा आहे, वाघ मारायचा आहे, जाय जाय. त्यो ते तिकडं आला, आला, अरे वाघ आला, वाघ आला, वाघ आला, पळ पळ पळ, भोगड्या पळ, भोगड्या पळ, वाघ आला. ए जाय तिकडे जाय, वाघ आहे, जाय जाय, पळ पळ पळ. हा जाय, ए, जाऊ दे, जाऊ दे त्याला, जाऊ दे, कुठं जाते जाऊ दे आता. तू बी दोघे जण तिकडंच जा. हा जाय जाय जाय, हा जाय. ए जाऊ दे त्याला, पलकडे, त्या पलकडे नेऊन घाल, त्या पलकडच्या रस्त्यावर नेऊन जाय. हा त्या त्या खड्ड्याच्या पलकडे जाय. नाही जाय जाय, तुम्ही दोघे जा, काही करत नाही. हा जाय, हा सोड सोड, हा जाय रे जाय, त्याला जाऊ दे एकल्याला, तू नको जाऊ, ए तू नको जाऊ. हा, जाय, बाय बाय, जाय जाय जाय, बाय जाय, बाय जाय, हा जाय. का आहे की माहीत नाही. जाय जाय जाय, पळ पळ, ए जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. नाही काय बुडत नाही त्याला, अरे माय रानातला माणूस आहे ते,
गप्पच म्हणाले काय?
मग ते काय भीते काय? हा जाय जाय, वाघ आला समोरून जाय. होय. रुद्र कुठं पळायला? आय हाय, पड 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 पड. रुद्र्या कोट चला, कुठं
काट्याच्या हात लावून
कुठं? हा घे, मार मार मार, तिला मार, तुला फिरू देईन झाली, मार.
फेक फेक फेक. हा चल.
हुई.
इकडे इकडे.
तिकडं तिकडं समोर.
ए, रुद्र इकडे इकडे, रुद्र इकडे ये. चल.
मार मार, आ, तिला मार, तिला मार, तिला मार, तिला मार, तिला मार, मार तिला, तिच्या दगड घाल रुद्र, तिच्यावर दगड घाल, तिच्या तिच्या तिला मार, मार साली मार, मार मार, फेक मार.
चल इकडे. चल इकडे इकडे. मारू का?
बॅट बॉल खेळ, बॅट बॉल खेळ रे, बॅट बॉल, बॅट बॉल खेळ.
लागल बदल. फेक कर.
तिला म्हणा मी अशी बॅट दे म्हणा. चला बस झालं, ए चला, चलो चलो, बस हो गया, चलो.
बिचू राहते, चल ते खाली. चल चल ना. ओ चला वर, यायला राहते एकट्याला.
चल चल जाऊ दे, चल चल जयश्री, चल चल, ती राहते का बघू, राहते का बघू, चल
चला
चलो आम्ही, चल चल ये रंबू, चल.
चला.
ए आला काय?
ते बघ कुत्रे आले तिकडून.
ए चल,
ते मांजर आलं. फेक ते फेक.
ए राहू दे, राहू दे, तू चल जयश्री, चल जाऊ दे, चल राहू दे, येत नाही ते, येत नाही, चल चलो आम्ही, चलो.
ओ, आमच्या चौकाचा फोटो काढा लय भारी झाडाच्या मागं. इकडे इकडे रुद्र. आणि त्याला आवाज द्या हो.
हम्म.
हे इकडून आणि इकडून.